Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेची हातकणंगले तालुका कार्यकारिणी जाहीर. महाराष्ट्रातील डिजिटल मीडिया क्षेत्राला सक्षम नेतृत्व लाभले असून ज्येष्ठ संपादक आणि माध्यम तज्ज्ञ राजा माने यांच्या प्रयत्नामुळे लवकरच डिजिटल मीडिया धोरण जाहीर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे डिजिटल माध्यमांना शासन मान्यता मिळेल असा विश्वास डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब फास्के यांनी व्यक्त केला. संघटनेच्या हातकणंगले तालुका कार्यकारिणी निवडीच्या बैठकीत ते बोलत होते. यावेळी तालुका अध्यक्षपदी कीर्तिराज जाधव, उपाध्यक्षपदी राजू म्हेत्रे, सचिवपदी संभाजी चौगुले, संपर्क प्रमुखपदी विनोद शिंगे तर खजिनदारपदी उत्तम हुजरे यांची निवड करण्यात आली. जिल्हा संघटक म्हणून अनिल उपाध्ये तर कार्यकारिणी सदस्य म्हणून सागर बांदार यांची निवड जाहीर झाली. श्री फास्के यांनी आगामी 6 एप्रिल रोजी सावंतवाडीत होणाऱ्या संघटनेच्या तिसऱ्या राज्यस्तरीय अधिवेशनाची माहिती दिली आणि पत्रकारांनी संघटनेचे सभासद होऊन अधिवेशनात मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन केले. यावेळी अनिल उपाध्ये, विनोद शिंगे यांनी डिजिटल मीडियातील पत्रकारांनी संघटित होण्याची गरज विशद केली. जिल्हा सचिव संजय सुतार, रसूल जमादार यांनी संघटनेच्या वाटचालीचा आढावा घेतला. इचलकरंजी शहराध्यक्ष सलीम संजापुरे यांनीही मनोगत व्यक्त केले. बैठकीस इचलकरंजी शहर उपाध्यक्ष विजय तोडकर, रामनाथ डेंगळे, रणधीर नवनाळे, बबन शिंदे, शाहहुसेन मुल्ला, निहाल ढालाईत, सुहास मुर्तुले, मुबारक शेख, भरत शिंदे, किशोर जासूद, सचिन लोंढे, समीर पेंढारी, ओमकार बडवे, आप्पासाहेब भोसले यांच्यासह पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाजकार्याची शिदोरी हॉटेल पंचगंगा झुणका भाकर केंद्र. घरगुती पद्धतीचे शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवण दुपारच्या वेळी व संध्याकाळी मिळण्याचे एकमेव ठिकाण. या ठिकाणी अस्सल क्वालिटीची झुणका भाकर, शुद्ध शाकाहारी ताट, अक्का मसूर, मटन ताट, चिकन ताट, अंडाकरी ताट समवेत तांबडा पांढरा रस्सा. याचबरोबर या ठिकाणी जेवणासोबत बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, चपाती मिळेल. तसेच पार्सलची सोय. स्वच्छतेने नाविन्यपूर्ण व सुसज्ज ठिकाणी म्हणजेच हॉटेल पंचगंगा झुणका भाकर केंद्र. एकाच ठिकाणी सर्व काही मिळण्याचे ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. वेळ सकाळी 10 ते दुपारी 4 व सायंकाळी 6 ते रात्री 10. पत्ता: जनता बँक मलाबादे चौकाजवळ, फळ मार्केट, महाराजा फूड सेंटर समोर, लोकमान्य मल्टीपर्पज सोसायटी मागे, नारायण काकडे बेसमेंट, इचलकरंजी. संपर्क 8830269115.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.